आज आपण एका अशा कथेबद्दल बोलणार आहोत जी नुसता इतिहासाचा एक भाग नाहीये, तर ती एक जिवंत प्रेरणा आहे. हे शब्द आहेत ना, खूप महत्वाचे आहेत. का? कारण इतिहास म्हणजे काय? फक्त तारखा आणि घटनांची नोंद? नाही, अजिबात नाही. इतिहास घडतो तो अशा लोकांच्या कथांनी जे सामान्य आयुष्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी भव्य विचार करतात. तर आपलं पहिलं पर्व आहे एका राजापेक्षाही महान. चला तर मग शिवाजी महाराजांना एका अगदी नव्या, एका वेगळ्या दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हो, ते एक महान राजा होते, एक पराक्रमी योद्धा होते, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. पण त्याही पलीकडे त्यांच्याकडे एक गोष्ट होती आणि ती म्हणजे दूरदृष्टी, भविष्यासाठी एक अगदी स्पष्ट दिशा. आता वळूया आपल्या दुसऱ्या पर्वाकडे, स्वराज्याची कल्पना. महाराजांचा लढा कशासाठी होता? स्वतःच्या सिंहासनासाठी नाही, त्यांचा लढा होता एका खूप मोठ्या, एका महान कल्पनेसाठी आणि ती कल्पना होती स्वराज्याची. स्वराज्य स्वराज्य म्हणजे फक्त जमिनीचा एक तुकडा जिंकणं किंवा एक राज्य स्थापन करणं एवढंच नव्हतं. नाही, ती एक क्रांती होती. कसली क्रांती? विचारांची क्रांती, जी त्या काळातली गुलामगिरीची मानसिकता आहे ना, तिला मुळापासून बदलणार होती. तर ही कल्पना होती तरी काय? ही कल्पना होती स्वाभिमानाची, जिथे प्रत्येक माणूस ताठ मानेनं जगू शकेल. ही कल्पना होती आपल्याच मातीवर आपल्या हक्काची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही कल्पना होती भीतीतून मुक्तीची, जिथे सामान्य रयत निर्भयपणे मोकळा श्वास घेऊ शकेल. आता येतो आपला तिसरा भाग, दूरदृष्टीची ताकद. दूरदृष्टी म्हणजे काय? फक्त स्वप्न बघणं नाही. दूरदृष्टी म्हणजे डोळे उघडे ठेवून स्वप्न बघणं, म्हणजे आजच्या परिस्थितीत राहून उद्याचं भविष्य अगदी स्पष्टपणे पाहता येणं आणि ते घडवण्यासाठी काय करायला हवं याची योजना आखता येणं. आणि गंमत बघा, जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे अशी स्पष्ट दूरदृष्टी असते ना, तेव्हा समोर येणारी आव्हानं, अडचणी ह्या समस्या नाही वाटत, त्या यशाकडे जाणाऱ्या पायऱ्या वाटू लागतात. आणि यातला फरक तो अगदी स्पष्ट आहे. बघा, ज्याच्याकडे दूरदृष्टी नाही ती व्यक्ती काय करते? परिस्थितीला दोष देते आणि विचारते, आता काय होऊ शकतं? पण ज्याच्याकडे दूरदृष्टी आहे ती व्यक्ती म्हणते, मीच हे करणार, मीच ही परिस्थिती बदलणार. आता आपण आलो आहोत चौथ्या पर्वावर, आजचा प्रश्न. तर मग आता प्रत्येकाने स्वतःच्या मनाला एक प्रश्न विचारायला हवा. आपलं Vision काय आहे? आपल्या आयुष्याची दिशा नक्की काय आहे? आपलं ध्येय काय आहे? आपलं ध्येय फक्त एक चांगली नोकरी मिळवणं किंवा खूप सारे पैसे कमवणं की सोशल मीडियावर हजारो लाखो फॉलोअर्स मिळवणं इतकंच आहे का? की आपलं ध्येय ह्या सगळ्याच्या पलीकडचं, स्वतःपेक्षाही खूप मोठं असं काहीतरी आहे. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, इतिहास तेच लोक घडवतात जे फक्त स्वतःसाठी जगत नाहीत, तर एका मोठ्या भव्य उद्दिष्टासाठी जगतात. आणि आता आपण आपल्या शेवटच्या पर्वाकडे येतोय, जिवंत वारसा. महाराजांनी आपल्याला सगळ्यात मोठा वारसा कुठला दिला? एखादी तलवार, एखादं राज्य? नाही. सगळ्यात मोठा वारसा आहे तो एका विचाराचा, एका दूरदृष्टीचा. आणि हीच दूरदृष्टी, हीच Vision आपल्याला स्वतःचा मार्ग तयार करण्याचं धैर्य देते. आणि एवढंच नाही, तर जगातल्या कोणत्याही अन्यायाविरुद्ध ताठ मानेनं उभं राहण्याची ताकदसुद्धा देते. म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे. स्वराज्य म्हणजे इतिहासाच्या पुस्तकातलं फक्त एक पान किंवा एक धडा नाहीये. स्वराज्य ही एक मानसिकता आहे, एक माइंडसेट, विचार करण्याची एक पद्धत, जी आजही, अगदी आजच्या काळातही तितकीच महत्वाची आहे. तर मग शेवटी प्रश्न तोच आहे, फक्त जगायचं की इतिहास घडवायचा? निर्णय आपला आहे.